तर मित्रांनो बघू शकता कोनगावच्या फाटीत अं, शोरम्याची गाडी लावलेली आहे अमित पाटील.
मोठ पण नाही दाखवत, पण आमच्या बैलाला बैल अजून परत भेटतच नाही पुरा परत. तुम्हाला हे पण सांगतो.
रानो अगं रानो मुंबई की रानो, रानो मुंबई की रानो.
तर मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले चार आणि बघू शकता बैलगाड्याचा नाद आणि गर्दी. तर नमस्कार मित्रांनो, सुरुवात करू आपण आपल्या नवीन ब्लॉगला. ना आज अं, बऱ्याच दिवसातून आपण आलेलो आहोत अं, कोनगावच्या फाटीवर. आज तुम्हाला बैलगाड्याचा ब्लॉग बघायला भेटेल आणि नक्कीच अं, बघू शकता. पहिल्यांदा तर आता आम्ही आलेलो आहोत अं, फाटी बघायला. फाटी वगैरे कशी आहे ती पहिल्यांदा आपण अं, बघू शकता. तर अं, मित्रांनो बघू शकता आता ही धाग्याची साईट आहे आणि कोनगावच्या फाटीवर आता आपण पोहोचलेलो आहे.
प्रसन्न मागटणे कुमार अर्जुन जितेश सेठ बंटी सेठ पाटील जय बजरंग आवले भिवंडी यांना या ठिकाणी जोड झालेला आहे. सात मुसाभाई मुसाभाई शेठ धसई शहापूर.
कल्याण वाडेकर गाव.
आणि नंदीचं नाव काय?
तो नंदी आपला चिक्या म्हणून पळतो, जय जलेश्वर वाडेकरच्या नावाने.
तर अं, मित्रांनो बघू शकता चिक्या नंदीला कोनगावच्या फाटीत आज अं, जमले का काय?
जमले, शरद जमले.
कोणाशी जमले?
ते पिसेकरांशी व्हॉट्सअपवरती जमले गाडी.
तर मित्रांनो बघू शकता व्हॉट्सअपवर जमलेली गाडी आज अं, कोनगावच्या फाटीवर आपल्याला नक्कीच बघायला भेटेल थोड्याच वेळात. आणि नियोजन कसं काय आजचं?
नियोजन तर आहे, खूप छान वाटतं नियोजन. बघू आता, आज गाडी पहिलीच जमलेली आहे, पहिलीच चालले पण पळाला आता लगेच.
आणि कोनगावच्या फाटीबद्दल काय बोलाल?
कोनगावची फाटी आहे, सुंदर नियोजन आहे, मस्त वाटतं आल्यावरती.
चॅनलवर जर नवीन असाल तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता कोनगावच्या फाटीत अं, शोरम्याची गाडी लावलेली आहे. अमित पाटील बघत असेल आपल्या ब्लॉगला तर नक्कीच शोरमा टेस्ट करायला या. आणि माझ्याकडून डिस्काउंट नसेल जे कोनगावच्या फाटीबद्दल जर बोलाल तर आहे गर्दी. आता
खूप असतं, पण हल्ली जरा स्टार्टिंग आहे म्हणून पब्लिक नाही, नाही तर नंतर कंटिन्यू राहा, तुम्हाला पब्लिक पण दिसेल ना, मोठमोठ्या गाड्या पण दिसतील.
मी ब्लॉगर हो का हो?
हो आहे, तुला मदत करतो.
तर मित्रांनो, आता लवकरात आम्ही पोहोचतो त्या साईडला आणि कोणकोणत्या नंदी आणि कोणकोणत्या गाड्या जमलेल्या आहेत त्या तुम्हाला मी दाखवतो.
आयोजन नियोजन इथला भारीच असतं. दर अड्डा आम्ही इथे येतो. आमची घरची गाडी आता येणार आहे इथं.
कोणकोणत्या गाड्या विजयी झाल्यात त्यांच्या आपण अं, थोड्याच वेळात आता बाईट बघू.
आई गावठी प्रसन्न आई गावठी प्रसन्न सगळे करताय परत कोणी मारलं कमी फक्त भविष्याला उभी करून जाते दहा हजार रोख रक्कम आजच्या मैदानात बरोबर. म्हणजे पिंजरा बरोबर आई गावठी प्रसन्न सगळे कांताळे जोरात करून मारलं कल्याण फक्त भविष्याला उभी दोन वाजता दहा हजार रोख रक्कम आजच्या मैदानात बरोबर.
विजयी गाडीकडे आणि आता अं, बाईट देणार आहेत आपल्याला. तर नमस्कार भाऊ, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. आम्ही पिसवलीचे आहे, कल्याण पिसवली. आणि बैला असतात मुरबाडला कोरोळे गावला फार्म हाऊसला. तर बैलांचा देखरेख सर्व विनोद धुमाल बंटी आहे, पाच सहा पोरं आहे ते अशी करतात. तर बैल ही गाडी आमची पळते पैलवान भूमी श्रीपत शेठ भोईर कल्याण पिसवली हॉटेल फिफ्टी फिफ्टी या नावाने गाडी पळते. आता दोन दिवस झाले बैल आठ दिवस होऊन इथे आले आहे घाटावरनं खाली. एक उसाटण्याला गुलाल घेतला आणि आता इकडे कोनगावला एक गुलाल घेतला.
तर मित्रांनो बघू शकता आता नवीन पर्व चालू झाले दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सव्वीस मध्ये क- किती गाड्या विजयी झाल्या आपल्या?
दोन हजार सव्वीस मध्ये जवळजवळ दहा बारा गाड्या विजय झाल्या. दुसरी एक आमची घरची होती मथुरा आणि दसऱ्या, याही जवळजवळ साठ पासष्ट गाड्या केल्या.
तर मित्रांनो बघू शकता घाटावर पण बैल धावतो ना?
हो, घाटावर पण जातो. आता त्या दिवशी घाटावर पाठवला तर आम्ही तर आदात मध्ये गटपास केला, ओपन मध्ये गटपास केला, दुसऱ्यामध्ये गटपास केला बैल. मग परत आम्ही इकडे खाली उतरवला. तर आपल्या इकडच्या शर्ती चालू झाल्या, बैल इकडे उतरला आम्ही.
तर मित्रांनो बघू शकता आता भिवंडीकडे वाटचाल केलेली आहे. तर कसं काय वाटतंय आता आज गाडी विजय झाली याच्याबद्दल काय बोलाल?
गाडी काय आम्हाला गुलालाच असतो, आम्ही गुलाल भेटतोच आम्हाला आणि आम्ही आनंदात असतो. गाडी झाली जरी आनंदात, नाही झाली तरी आनंदातच. आम्ही हा हो काही करत नाही, गणपती बाप्पा मोरया एवढं बोलून आम्ही बैला सोडून आणतो, आपल्या दावणीला बांधतो इथे.
जिंकलो तरी आपण तोच दरारा त्यांचा आहे, नाही हारलो तरी तोच दरारा आहे. आणि जेव्हा आपण अ, जिंकत असतो, जेव्हा आपला बै- बैल धावणीत अ, धावत असतो आणि अ, जिंकतच असतो त्यावेळेला आपल्याला स्वतःहून अ, दुसऱ्या बैलगाड्यांचे फोन वगैरे येतात. आणि जेव्हा बैल आपला कमी पळत असतो, प्रत्येकाच्या करिअरमध्ये आपल्याला बघायला भेटतोच की कमी धावतो आणि जास्त धावतो. जेव्हा कमी धावतो तेव्हा कसं वाटतं तुम्हाला?
नाही, आपला बैल जेव्हा पळल तर आपल्याला कोणी पण मानधन आपल्याला विचारायला येतात की बैल पेरायला द्या, पेरायला द्या ना. जेव्हा आपला बैल तिकडं कमी पडला तर आपल्याला कोणीच विचारत नाही. थांबा आम्ही दोन दिवस थांबा, तुम्हाला सांगतो याच्याशी पेर आहे त्याच्याशी पेर आहे आमचा, असं सांगून ते टाळाटाळ करतात. पण आम्ही तरी पण मागे खसत नाही. आमची वस्तू आहे, आम्हाला माहिती आहे आमची वस्तू कधी बाजूला जाणार नाही आणि पळणारच आहे. त्याला आज पण आम्हाला सांगतो मोठ पण नाही दाखवत, पण आमच्या बैलाला बैल अजून परत भेटतच नाही पुरा परत. मला पण सांगतो.
अमरनाथ वरून पण अ, नंदी वगैरे आलेले आहेत आणि आता यांची गाडी विजयी ठरली, तर त्यांची थोडीशी आपण अ, मुलाखत वगैरे घेऊ. तर आज गाडी विजयी झाली त्याच्याबद्दल काय बोलाल?
गाडी तर आधीपासून चांगलीच पळते, पण आज गुलाल होईल असा वाटला नव्हता. पण बैलाही साथ दिली, ते पळाले त्यांच्या जोरावर आणि गाडी झाली.
आणि आज नियोजन घरातून निघताना कसं काय होतं की ग- गाडी गुलालात राहील असं वाटलेलं का?
गाडी गुलालात राहिलीच असती, पण आम्हाला थोडी त्यांची घरची गाडी होती म्हणून आम्हाला काय असं एवढं वाटलं नाही का गाडी आज राहील. पण इथं आल्यावर ते यांच्या जोरावर पळाले बैलांच्या आणि बैल विजय झाले.
आणि पैरा वगैरे कसा ठरवलाय?
बैल घरचीच आहेत बैल.
आणि मित्रांनो बघू शकता घरचीच गाडी आहे आणि विजय पण झालेली आहे. लाईट वगैरे घेतलेले आहेत विजय गाड्यांच्या. आणि पाठीवर सध्या तरी आता वाजलेले आहेत, तीन एक वाजले असतील. तर गर्दी बघू शकता आणि तोच जल्लोष आणि तीच तोच वेळ बैलगाडा शर्यत. आणि बघू शकता गर्दी वगैरे.
युट्यूबर दादा, युट्यूबर आहे. चॅनलचं नाव काय?
आगरी कोळी वाईब. लाईक करा. तू
कोण का?
गावांचाच ना?
किती मंदिर
बैलगाड्याचा नाद कवापासून?
इथं
शाळेत वगैरे जाते? कितवीला आहे?
आठवी.
तर मित्रांनो बघू शकता बैलगाड्याचा नाद एवढ्यातच आणि शाळेत वगैरे पण जातो, अभ्यास वगैरे ओके मध्ये. तर मित्रांनो बघू शकता रॉकेट बैलाला पैरा होता थम्सअप, तोच आज कोनगावच्या फाटीत पलताना दिसतोय. बैल आणले कंचा शर्यत झाली काय?
नाही, एकाची झाली आता एकाची.
एक नंबर झाले. जेव्हा भेटल मी कुठल्या गुन्ह्यात, माझी पैसा नाही का माझी जिंदगी में, नाम इज्जत तजुर्बा. इलेक्शनला पडलो, झेंडा पडला तरी भाई अजून तसाच आहे. त्याला बोलतात यम हम, बाकीचं पाणी कम, यम हम, बाकीचं पाणी कम. नाद कुला येडा नाद, नाद करासा नाही. वंडर शेट पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
बैलांची नावं काय आहेत?
भारत पवन पवन.
घरचीच गाडी आहे?
हा, घरची गाडी.
मग
उसना उसनी भांडी घ्यायची नाही, भांडी कोणची घासाची नाही.
बरोबर आहे.
उसनी भांडी घ्यायची नाही, कोणची घासाची नाही. शेण आपल्याच बैलाला करायचं, आपल्याच बैलाला लात खायची. शिंगाट बी मारला तरी चाल, शिंगाट बी मारला तरी चालेल, शिंगाट बी मारला तरी चालेल, पण आपलंच बैल मारील. बरोबर का नाही दादा?
आज आज विजय झाले, कसा वाटते?
मग विजय झाला आनंदच असतो, हरलो तर आनंद करायचा, असं नाही हार जीत सगळ्याची होतोय.
तर मित्रांनो बघू शकता युवा मोनी शेठ घरत यांचा घरचा साज रॉकेट आणि पिस्तूल गाडी लावत घेतले. तर बघू शकता.
गाडा पहिला हा पहिला हा मानाचा, पांडुरंगाच्या रंगाच्या गाण्याचा. धरलं तुकाट प्रतीक डोकेने गाडा आळुंग्याच्या ढाण्याचा. अरे फिर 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 त्या झेंड्याला चुकाट फिरत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले चार आणि बघू शकता बैलगाड्याचा नाद आणि गर्दी कोनगावच्या अड्ड्यावर. आणि यश नाईक आपल्यासोबत जोडलेले आहेत,
बॅट किती का?
ते सध्या आता काहीच बोलणार नाही.
सध्या आमची गाडी चालते, सगळा जिंकल्या म्हणून.
मित्रांनो, हेल्मेट बघू शकता. तर मित्रांनो, आता वाजलेले पाच आणि बघू शकता पाठीवर अजूनपर्यंत कामात चाललंय. बघू शकता पोलीस वगैरे आज अड्ड्यावर. बैलगाडी शर्यत शर्यतीचा नाद, पोलिसांना पण बघू शकता.
बैलाचं नाव काय आणि कोणकोणते बैल तुमच्या दावणीत धावतात?
ते मोमी आहे, रॉकी आहे, बाहेर आणलं या युवराज आहे, बाजी आहे, आता एक हिरा हरण्या आहे. आणि घरी दोन बैल आहेत, भारी वाटतं त्यांना.
आणि आजचा विजय कोणाला समर्पित कराल?
आता विजयचा आमचा विशू शेट आहे, त्यालाच समर्पण कर, कारण की तोच अख्खा बैलाला बघतो. जेव्हापासून बैल खाली आलाय तेव्हापासून बैलाला सगळं तोच बघतो. सकाळी बैल चालवायला नेतो, संध्याकाळी दोन टाईम, परत खानापिना सगळा विशूच बघतो.
तर रुटीन वगैरे कसं आहे बैलाचा?
तीन पहिले पब्लिक बैल पब्लिकनी पळायचा, आता बैल मस्त आतून पळतो, पण चांगला चारही खांदी फिट आहे बैल.
तर आता तर आपण बघतोय की आपण भिवंडीत आहे आणि घाटावरचा कोणता असा बैल आहे की तुम्हाला जो आवडतो?
आत्ताच्या आत्ताच्या स्थितीला बकासूर म्हणून बैल आहे, तो आपल्याला आवडतो. आणि त्याच्यानंतर झाला तो अर्जुन, उर्मिलाताईचा अर्जुन, तो आता त्यांचा करार संपलाय, तो बैल एक आवडतो. मागच्या ज्याने काल गाजवला तो सर्वात आमचा घरचा बैल, स्वतः आम्ही घडवलेला बैल, मोठा सोन्या सोनारपाडाचा, तो आमचा ऑल टाइम फेवरेट राहणार आहे.
घरचा बैल, स्वतःचा बैल आहे.
कोणी काही केलं तरी तो ऑल टाइम फेवरेट राहणार.
नक्कीच नक्कीच. तर बैलगाडा क्षेत्राकडे तुम्ही कसं बघता, कसं वाटतं मला?
बैलगाडा क्षेत्र एक छंद म्हणून जोपासला पाहिजे. एक काही काही जण असं एक जुगार म्हणून जोपासतात, ते त्यांनी बंद केलं पाहिजे. बैलगाडा एक क्षेत्र छंद म्हणून, एक आवड, आपल्याला असलेली आवड आणि हा नाद बैलगाडा क्षेत्र एक छंद म्हणून जोपासला पाहिजे.
अगोदर जेव्हा बैलगाडी क्षेत्र होता तेव्हा आपण अ, बैलगाडी क्षेत्रात आपण पैसा वगैरे त्या टायमाला नव्हता, लोकांनी जमिनी सुद्धा विकलेली आहेत. तेव्हापासून बैलगाडी क्षेत्राला कुठेतरी ते अ, बोललं जातं की लोकांनी अगोदर लोकांनी बैल अ, जमिनी वगैरे विकलेले आहेत, तर आता पैसा वगैरे आला आलेला आहे, तर त्याच्यात तुम्हाला फरक काय वाटतो आणि त्याच्याबद्दल काय बोलू?
आमचा हा शौक आम्ही जवळजवळ मला वीस पंचवीस वर्ष झाली, पण आमचे मोठे भाऊ ज्ञानेश्वर परशुराम पाटील ते असं आहे का ते बैल दहा लाखाचा आणतील पण शरद लहान करतील. पैशाचा शौक त्यांनी कधी केला नाही आणि आम्हाला पण करून दिला नाही, लावून नाही दिला. त्यांचं असं म्हणणं बैल मोठा आणा पण शौक हा यो मर्यादित करा, कारण याच्या पुढे नंतर त्रास होतो. आज पंचवीस तीस एक लाखाची शरद आली की घरी जाऊन कोणाला जबाबदार आहे? दोन नंबरचा पैसा असू त्यांना काय फरक पडत नाही. दोन लाख रुपये गेले का ना आले का. आमचं ज्ञानेश्वर पाटील असं आहे की ते पहिले आम्हाला आम्हाला पण पैसे लावून दिले नाही जास्ती आणि त्यांनी पण लावून दिले नाही. आणि आमचा मर्यादित शौक शौक होता आणि आता पण आहे. आता ते रामकृष्ण हरी माऊली झाले तर मुलं आम्ही जास्त त्यांना हे नाही करत. आता ही नवीन आमची पिढी आलेली आहे, आता मी नंतर माझ्या नंतर सर्व आमची मुले भावाची मुलं आहेत ते पुढे करणार आहे. पण या शौकात आहे लिमिट आमचं राहणार आहे, लिमिट क्रॉस नाही होणार.
तर आता तेव्हा तर अ, म्हणजे अशी मोठी मोठी लोक होती की बैलगाडी क्षेत्रात यायची. आता ही छोटी छोटी मुलं आहेत, छोटी छोटी मुलांना एवढं शाळेतूनच वेड लागलेले आहे बैलगाडी क्षेत्राला, त्याच्याबद्दल काय बोलता?
आता काय आहे सांगू, आता आमची मुलं आहेत जवळजवळ आमचे मुलं आणि एक भासा आमच्या म्हणजे पाच मुलं आहेत.
कोणी आता कसा संध्याकाळ झाली का ती बॉम्बेला जातील, कोणी ठाण्याला जातील, कोणी पान खायला जातील, कुठे जातात. हे कुठे जातात? गोट्यात जातात. काय करायचं जातात? बैलाला खाना द्यायचा, बैलाची काय मालिश करायची ते करायचं. मग त्याच्यात आम्हाला आनंद आहे, कारण बाबांना पण तो शौक आहे आणि मुलांना पण तो शौक. याच्यात आम्हाला समाधान वाटतं का आमची मुलं आमच्या बरोबर आहेत, आम्ही त्यांना फालतू होऊन देणार नाही. बैलाचा शौक चांगला आहे. या फालतू शौक करण्यापासून बैलाचा शौक करून दे मुलांनी योग्य आहे तो. कोणाला काय वाटत असेल पण आम्हाला आमच्या मुलावी केलं आम्हाला अभिमान वाटतो की ते आमच्या बरोबर आहेत.
निघालोय घरी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.